आज आपल्याला 200 कपकेकची ऑर्डर आलेली आहे आणि ते मी आता पॅक करत आहे. तर स्टेप बाय स्टेप मी कसे हे 200 कपकेक आणि प्लस आपल्याला 3 किलोच्या सेपरेट वेगवेगळ्या ठिकाणाहून ऑर्डर पण आलेल्या आहेत. मग त्यामध्ये फोटो प्रिंट केक आहे, रसमलाई केक आहे आणि प्लस दुसरा एक रसमलाई केक आहे. त्यामध्ये 2 असे केक आहेत की ते गव्हाच्या पिठापासून बनवायचे आहेत. त्याचसोबत घरात वाढदिवसही होता माझ्या मिस्टरांचा, सो ते त्यांचाही वेगळा सेपरेट केक करायचा आहे. असे जवळजवळ 3-3.5 किलोचे केक करायचे आहेत आणि प्लस कप केकही करायचे आहेत. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:30 7:45 आणि आता हे केक कटिंग वगैरे करून झाली की त्याच्यानंतर जेवणं वगैरे. आणि आज केक स्पेशल बर्थडे आहे घरात म्हटल्यावर थोडंफार पार्सलही मागवलेलं आहे आणि आम्ही गार्लिक ब्रेड घरी केलेला आहे. तर 9 वाजता मी केक करायला लागलेली आहे, कारण आपल्याला 200 प्रकारचे कपकेक करायचे आहेत. मग ते तेवढे बेक होणं, तेवढा वेळ घेणं ही गरजेचं आहे. आता मी बघत आहे की कशा पद्धतीने मी जास्तीत जास्त कपकेक बेक करू शकते. पातेल्यामध्ये, ओव्हनमध्ये, कढाईमध्ये जास्तीत जास्त आपले कपकेक जे आहेत ते बेक झाले पाहिजेत कमी वेळामध्ये. तर ह्या पद्धतीने मी जे पातेलं वगैरे अरेंजमेंट करत आहे. इकडं माझं चालू झालेलं आहे बेकिंग वगैरे, बॅटर तयार करणे. पटापट बॅटर तयार करून ओव्हनला जेवढे कपकेक जातील ते मी बघत होते. आणि आजचा जो फ्लेवर आहे तो व्हॅनिला आहे आणि पायनॅपल आहे, म्हणजे जास्त क्रिटिकल नाही आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स थोडेफार, टुटी फ्रुटी वगैरे टाकून मी हे कपकेक करत आहे. तर आपलं हे पातेलं जे आहे ते मोठं प्रीहीट झालेलं आहे आणि जवळजवळ खाली 6-7 कपकेक आपले बसतील. जवळजवळ 7 ते 8 कपकेक खाली बसलेले आहेत. आणि ही जी आयडिया केलेली आहे, आतमध्ये ग्लास ठेवलेला आहे, त्यामध्ये एक कपकेक टाकलेला आहे आणि त्याच्यावरून एक प्लेट ठेवलेली आहे. जर आपण ग्लास ठेवला नसता तर आपल्याला प्लेटला चान्स नसता, त्यामुळं ग्लास ठेवलेला आहे, त्यावरती प्लेट आल्हाददायी बसलेली आहे. वरतीही 7-8 कपकेक बसलेले आहेत आणि खाली 7-8, म्हणजे असे जवळजवळ 15 ते 16 आपले कपकेक ह्या पातेल्यात होत आहेत. कढाईमध्ये दुसरं आपल्याला जे आपले दुसऱ्याही 2.5-3 किलोच्या ऑर्डर आहेत त्याही आपल्याला लगेचच बेक करून घ्यायच्या आहेत सोबतच. तर हा जो आहे अर्धा किलोचा बेक झालेला आहे, त्यामध्येच कढाई तापलेली आहे, तर मी कपकेक ठेवून घेतलेले आहेत. आपल्या ह्या कपकेकला जर कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये केलं तर 20 ते 25 मिनटं लागतात आणि ओव्हनमध्येही 20 ते 25 मिनटं, 25 ते 26 मिनटं आपल्याला बेक करायला लागत आहेत. तुम्ही बघू शकता मस्त भरपूर क्वांटिटी आपण ही बॅटरची आतमध्ये टाकल्यामुळं छान फुगलेले आहेत आणि कपकेकही बऱ्यापैकी आपण मोठा देत आहोत.
आता दोन प्रकारचे केक जे आहेत ते आपल्याला आतलं जे बॅटर आहे ते गव्हाच्या पिठाचं सांगितलेलं आहे करायचं, कारण त्यांना मैदा खायचा नाही आहे म्हणून. तर त्यासाठी मी रबडी वगैरेही घेतलेली आहे, कारण आतून थोडंसं छान असं टेंडर मस्त मिल्की मिल्की टेस्ट येण्यासाठी मी त्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी रबडीही टाकलेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता, हे जे दोन केक बेक केलेले आहेत ते गव्हाच्या पिठापासून बेक केलेले आहेत, मस्त फुगलेले आहेत. आणि काय नाही, साधे सिंपल मी माझ्या केक क्लासमध्ये जी रेसिपी शिकवत असते तीच रेसिपी इथे मी फॉलो केलेली आहे, म्हणजेच टेस्टही खूप छान लागते. तर जवळजवळ 90 ते 95 आपले कपकेक रेडी झालेले आहेत. आता हे गव्हाच्या पिठाचे स्पॉन्ज आहेत, तर कट करून आपण बघूयात. तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत असे हे स्पॉन्ज झालेले आहेत. ही माझ्या केक क्लासची रेसिपी आहे, ती मी ह्या स्पॉन्जसाठी फॉलो केलेली आहे. आणि खूप छान त्यामध्ये खवा असतो, दूध असतं, टेस्टला पण हे खूप छान लागतात. आणि हा जो केक आहे तो मला रसमलाई फ्लेवरमध्ये द्यायचा आहे, त्यामुळे हे कट करून तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे. आता ह्यापासून मी रसमलाई केक तयार करणार आहे. अशा पद्धतीने हे जे केक मी सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता सकाळी 10 वाजलेले आहेत. मला फोन आलेला आहे की कप केक आणि केक पाहिजे आहेत म्हणून. जवळजवळ सगळेच मला केक आज फक्त एक संध्याकाळी द्यायचा होता आणि बाकी दुसरे जे आहेत की कप केक आहेत, रसमलाई केक आहे, गव्हाच्या पिठाचे केक आहेत, ते सुद्धा मला सकाळी 10 वाजता द्यायचे होते. आता मी ते डिलिव्हर केले, घरपोहोच दिलेत ते सगळे केक. आणि हा जो संध्याकाळचा केक होता ते आता 4:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे. मी रात्रीच हा क्रमकोट करून ठेवला होता हार्ट शेपचा. आता फक्त वरची जी डिझाईन आहे ती मी आता करून घेत आहे. ह्याची पण खूप छान युनिक अशी डिझाईन होती. हा पण रसमलाई फ्लेवरचाच केक आहे, मस्त डिझाईन होती. मला काहीतरी नवीन करायला मिळाली, मला ह्यात खूप छान वाटलं. आतून हा रसमलाई फ्लेवरचा केक आहे आणि वरतून ह्या मस्त गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला तयार करायच्या आहेत त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने मी मस्त आजूबाजूला व्हाईट चॉकलेट लावून घेतलेला आहे आणि वरतून हे छान मस्त गुलाबाच्या पाकळ्या केलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आणि हे जे कपकेक वगैरे आहेत ह्यांना वेळ तर रात्रभर आपण हे बेक केलेलं आहे. जवळजवळ मी 10 10:30ला लागले होते, सकाळी 4 वाजेपर्यंत माझं हे काम चालू होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर नक्कीच तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि नक्कीच क्लास करायचे असतील तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.